नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शहर वाहतूक शाखा अहिल्यानगरतर्फे रस्ता सुरक्षा अभियान 2026 आयोजन. रस्ता सुरक्षा अभियान हे रस्ते अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी आणि नागरिकांमध्ये रहदारीच्या नियमांबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी राबवले जाणारे एक अत्यंत महत्त्वाचे पाऊल आहे. भारतात दरवर्षी रस्ते अपघातात मोठ्या प्रमाणात जीवितहानी होते. ती टाळण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारतर्फे रस्ता सुरक्षा अभियान राबवले जाते. विविध उपक्रम राबवले जातात. या अभियानाबाबतची महत्त्वाची माहिती खालीलप्रमाणे आहे. रस्ता सुरक्षा अभियान 2026, नॅशनल रोड सेफ्टी मंथ तसेच कालावधी 1 जानेवारी ते 31 जानेवारी 2026 या कालावधीत राष्ट्रीय रस्ता सुरक्षा महिना साजरा केला जात आहे. तसेच संकल्पना 2026ची संकल्पना सडक सुरक्षा जीवन रक्षा अशी आहे. आयोजक हे अभियान रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय, परिवहन विभाग आणि वाहतूक पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने राबवले जाते. अभियानाची मुख्य उद्दिष्टे: जनजागृती, सामान्य नागरिकांना विशेषतः तरुणांना वाहतूक नियमांचे महत्त्व पटवून देणे, अपघात कमी करणे, ड्रायव्हरच्या चुका आणि नियमांचे उल्लंघन टाळून अपघाताचे प्रमाण निम्म्यावर आणणे आणि शिक्षण आणि प्रशिक्षण, वाहन चालकांना सुरक्षित ड्रायव्हिंगचे प्रशिक्षण देणे आणि शालेय विद्यार्थ्यांमध्ये रस्ता सुरक्षेचे संस्कार रुजवणे. रस्ता सुरक्षा अभियान 2026 अंतर्गत शहर वाहतूक शाखा अहिल्यानगरतर्फे शहरातील शाळा कॉलेजमध्ये दिनांक 1 जानेवारी ते 31 जानेवारी 2026 दरम्यान हे अभियान राबवण्यात आले. तसेच या अभियानांतर्गत पेमरा सारडा college, new arts college, Sun Pharma विद्यालय नागापूर, Saint Xavier's high school, Takshashila school या शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना वाहतूक नियम व वाहतूक सुरक्षेबाबत कार्यशाळा घेऊन मार्गदर्शन करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांची वाहतूक नियमांची प्रतिज्ञा घेण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून वाहतूक नियम व सुरक्षेबाबत जनजागृती करण्यात आली. तसेच संगीताद्वारे व वाहतूक नियमांचे बोर्ड हातात घेऊन शहरात विविध रस्त्याने घोषणा देऊन जनजागृती रॅली काढण्यात आली. तसेच दिनांक 13/1/2026 रोजी शहर वाहतूक शाखा येथे थोरात आय केअरचे डॉक्टर रोहित थोरात यांच्या सहकार्याने चालकांचे मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करून 86 चालकांची नेत्र तपासणी करून दृष्टीदोष असलेल्या 31 वाहन चालकांना चष्मे वाटप करण्यात आले. तसेच शहरात विविध ठिकाणी नाकाबंदी लावून वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यात आली. या अभियानांतर्गत शाळा कॉलेजमधील अंदाजे 2200 ते 2500 विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी सहभाग घेतला. सदर रस्ता सुरक्षा अभियानाचे आयोजन मास्टर सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलबुर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, तसेच डॉक्टर दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अहिल्यानगर यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे, पोलीस निरीक्षक शहर वाहतूक नियंत्रण शाखा अहिल्यानगर, अधीनस्थ पोलीस अधिकारी अंमलदार ग्रेड पोसई शामुअल गायकवाड, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक रवींद्र धायतडक तसेच मनसूर सय्यद, अण्णासाहेब परदेशी, आसिफ शेख, अन्सार शेख, संजय घोरपडे, गणेश शिंदे, गणपत कर्डिले, विष्णू खेडकर, विनायक कांबळे, मुस्ताक शेख तसेच सतीश दळवी, राहुल काळे, प्रवीण खंडागळे, बापू उंडे, मधुकर ससे, संजय शेटे, शहर वाहतूक शाखा अहिल्यानगर यांनी केली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
सबर रखो, जल्दी न दिखाओ, जीवन सुखी बनाओ प्यारे भाई बहनों, प्यारे भाई.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू, झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे, धबधब्याची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.